shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. या दिवशी उपवास करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व दुःख क्लेश दूर होतात, त्याचबरोबर सुख सौभाग्य आणि संतती प्राप्ती होते. संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पांच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आणि व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, जीवनात सुख समृद्धी येते. अशा या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ 15 फेब्रुवारीला रात्री 11:52 होणार आहेत आणि 17 फेब्रुवारीला रात्री 2:15 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार 16 फेब्रुवारीला आपल्याला ही संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. यंदा या द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि अमृत सिद्धियोग तयार होत आहे. हे अतिशय शुभ योग मानले जातात. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण 11 तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. साक्षात गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 24 तासातच पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य हे नष्ट होईल. तर असा हा 11 तांदळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील प्रमुख देव आहे. त्यांना विघ्नहर्ता, सुखकर्ता, बुद्धी समृद्धी, सौभाग्याची देवता मानले जाते. गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धन संपत्ती, बुद्धी समृद्धी यामध्ये वाढ होते.
तसेच गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता देखील मानले जाते. जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही रविवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा 11 तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा इच्छापूर्ती उपाय आहे. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा अपूर्ण आहे, प्रयत्न आणि कष्ट करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही किंवा तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी तुम्ही 100% प्रयत्न करतायत, अगदी ते काम तुमचं पूर्ण होण्यासाठी सुद्धा येतं, परंतु अचानक असे काही अडचणी येतात, अडथळे येतात आणि पुन्हा ते काम तुमचं अपूर्ण राहतं किंवा तुमच्या मनात नोकरी प्राप्तीची इच्छा आहे, धनप्राप्तीची इच्छा आहे किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल किंवा एखादं कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा 11 तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जो व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करेल त्या व्यक्तीची फक्त 24 तासातच कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचामृत किंवा पंचगव्य जे असतं तर ते टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर मग तो तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुले तुम्हाला अर्पण करायची आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 तांदूळ लागणार आहेत. 11 तांदूळ घेताना अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले असे तांदूळ घेऊ नका. 11 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती थोडंसं हळदी आणि कुंकू टाकून ते तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत, म्हणजेच त्या तांदळाच्या तुम्हाला अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतरनं हे तांदूळ एका वाटीमध्ये घेऊन आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे.
हे जास्वंदाचं फूल बाप्पांसमोर तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर 11 तांदळामधला एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक मंत्र मी सांगत आहे, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर एक तांदूळ हा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर जे आपण जास्वंदाचं फूल अर्पण केलं आहे तर त्या पानावरती अर्पण करायचं आहे. यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे. इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा तांदूळ त्या फुलावरती अर्पण करायचा. असे तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणून एक एक करून हे 11 तांदूळ गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मनात जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. पठण करताना त्याच्या फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचं आहे आणि यानंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हे तांदूळ तुम्ही अर्पण केल्यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर बाप्पांसमोरच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे, त्या कागदामध्ये तुम्हाला हे 11 तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. त्याची एक पुडी तयार करून ही तुमच्याजवळ ठेवायची आहेत. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे तांदूळ नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ते तांदूळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा 11 तांदळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला रविवारी या चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय आहे. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.